तर हाय हॅलो सर्वांना, आज आम्ही गेलो होतो गदगमधला झू पाहण्यासाठी, प्राणीसंग्रहालय. हा फ्रंटला असा आहे. परत इथं फोटोशूटसाठी असं प्राण्यांचे चित्र वगैरे काढले तिथं. फ्रंटला असं दिसतंय इकडून. परत ते बॅक साईडला आलो आम्ही. परत बॅक साईडवरून एक व्हिडिओ घेतला. इथे एक गुहा आहे, त्या गुहेतून त्यातनंच एंट्रन्स आहे, त्यातनंच एक्झिट व्हायचं आहे. हे अशी मस्त गुहा केलेली आहे तिथं. परत तिथून यशला चाल म्हणलं, नाही नाही सोडा म्हणतो ते. परत तिथं भालू बघितला स्टार्टिंगला आम्ही, कारण बाळाला भालू भरपूर आवडते. भालू डान्स करत होता तिथं, कारण पब्लिक भरपूर जमलेली ना, तो पण खुश झालता वाटतं. ते असंच डान्स केल्यासारखं करत होतं. बाळाला खूप मजा आली, खूप हसत होतं. तिथून आला आपण इकडं. हे लांडगे असतात ना, रान लांडगे, रानामध्ये फिरतात ना हे लांडगे. काचवर्कमध्ये ठेवले नसणे, त्याच्या आतून जाळे दुर्मिळ झाले ते पण भटकी प्रजाती. तिथून आला आपण मगरमच्छ. हे पण दोन मोठी मगरमच्छ आणि त्यांची पिल्ली ह्या साईडला होती, इकडे ठेवले. कचरा तेन पडलेला आहे भरपूर, ते बंद करणार आहेत बोलले की इकडले साईड. तिथून आला आपण सिंह पाहण्यासाठी. सिंह काय नव्हता तिथं, लेकिन हे फिमेल होती तिथं, मेल नव्हता. मेल याच्यावरती झोपलेला ते सिंह. तिथून चित्ता बघितला. हे पण पूर्ण काचवर्कमध्ये मस्त. त्यांचं म्हणजे पाहणूक सगळी चांगली केली त्यांची, त्यांना खाणं वगैरे, त्यामुळं तब्येत चांगली आहे त्यांच्या, वजनदार आणि ताजेतवाने असं म्हणजे तेच दिसते तोंडावर, भीती वाटते बघितली. हा डरकाळी फोडलेला आहे ना, सगळे मागे सरकलेले. पाणी प्यायला तिकडे खाली जात आहे बहुतेक, ते गेलं तिकडं. त्यानंतर इथं वाघ होता. वाघ झोपूनच होता, हा उठलाच नाही. आम्ही खूप टाईम थांबलो तिथं. खरं ते सिंह आणि चित्ता पाहण्यासाठीच भरपूर जण, कारण वाघ झोपलेला ना तिथं, त्यामुळे. आणि सेक्शन पण ह्याचं थोडं थोडं लांबच होतं ह्याचं, ह्याला दोन दोन तीन तीन जाळ्या घातलेल्या.
तिथून इथं बसायचं म्हणलं, 1-1.5 किलोमीटर चालत आम्ही पुढे आलो होतो. इथं बसायचं म्हणून ठरवलेलं हे, लेकिन वारं आलं भरपूर आणि वाऱ्यानं हे वरची झोपडी टाईप केलेलं होतं ते निघत होतं सगळं. परत कॅन्सल केलं आम्ही आणि पुढे गेलो. पुढं इथं दोन शिंगाचं सांबर होतं. हे सांबर बघितलं. यात वेगवेगळे आहेत, म्हणजे दोन शिंगाचे आणि असे म्हणजे शिंग जास्त असलेले पण म्हणजे आहेत, वेगवेगळी प्रजाती होती. परत तिथं थोडं बसलं, पाय दुखत होते, थोडा टाइमपास केला इथं बसून. परत ते कागदी फुलासारखं होतं, हे मस्तच दिसत होतं. जवळून बघायला मस्त वाटतंय हे फुल, मस्तच होतोय. परत तिथं जरा चालायला लागलो यशला. परत तिकडे गेलो आम्ही. परत दुसरं ते हरणांचा कळप होता पूर्ण. हे पिल्ले एका साईडला होते आणि मोठे हरण इकडे खाली बसलेले. मोठा झुंड होता या हरणांच्या. म्हणजे तिथं आता पुरती झाडे जी होती ती चिंचाची भरपूर होती. चिंचांच्या झाडांची संख्या भरपूर होती. हे बघा झाड वाऱ्यानं किती मस्त हलते, भारी वाटत होते एक झाड. सगळी झाडे हलत होती. हे बघा हा कळप किती लांब तिकडे जाऊन बसला, वाऱ्यामुळे हा तिकडे गेला एक हरणांचा कळप. आणि झाड एक मस्तच होतं, झाडाच्या सावलीखाली असं मस्त बसतात. परत यशची मजा चालू झाली इथं, मला घ्या. परत इकडं पुढं आलं, इथं ना बदक वगैरे सगळे म्हणजे मोर असे पक्षी होते इथं. खरं ते बॅनर लावला आहे त्या, म्हणजे इथे एवढे पक्षी आहेत, खरं तेवढे नाही आहेत. पोपट, ते बदक पळत होतं, खरं ते स्प्रिंकलर चालू झाल्यामुळे वरती आले ते. आणि त्या स्प्रिंकलरमुळं आम्हाला तिकडं पलीकडं जायला वाट नव्हती, कारण ते पाणी ओढत होतं ना. मोर वगैरे ओरडत होते तिकडं. परत तिथून शामृग बघायला गेलो. किती उंच आहे शामृग, 5 फुटाच्या पण वरती असतील असे मोठे. ह्यांची पिल्लीसुद्धा आहेत, खरं ते तिकडल्या दुसऱ्या साईडला आहे. हे काय खाते खाली काय पडलेले. तिथून गेलो आम्ही. ही कासव, ही प्रजातीसुद्धा कुठं आता बघायला मिळत नाही.
हे ना याच्या कवचाच्या वरती असे चौकोन चौकोन स्पा हे होते, सर्कलसारखे, डबल कवच असल्यासारखं जाड कवच आहे वरचं. ह्याची पण कमीच आहे प्रजाती आता बघायला गेलं तर. तरी 3-4 होते, एक पिल्लं आणि ती दोन हे होते मोठे. ते हळूहळू चालत होतं, मस्त असं जवळून बघायला भारी वाटत होतं तिथं. यश बघून खुशच झाला. लहान पोरांना बघण्यासाठी भारी आहे, म्हणजे हा झू भारी आहे गदगमधला लहान पोरांसाठी. आणि आता डेव्हलपमेंट भरपूर केले त्या लोकांनी. परत तिथं वडाचं झाड एक मस्त होतं, अशी कमान केल्यासारखं ते झालेलं दोन्ही बाजून. पारंब्या इकडं खाली सुटलेलं त्याला, मस्त वाटत होतं. यश पण ते झाड बघत होता. तिथून हे पक्षी बघायला गेलो आम्ही. इथे एक 4-5 पक्षी होते. हे पण दुर्मिळच आहेत, एकाच दुसरा पक्षी आता बघायला मिळायला लागला. ह्यांचा आवाज मात्र खूप छान आणि कोमल होता. ऐकलं की ना अशी झोप यावी असं. परत इकडं इकडं आपण बोलतो ना ते घार घार, म्हणजे आपल्याकडे ते लोकल घार बोलते लोक, म्हणजे आमच्या गावी तर तसंच बोलतात, इकडे काय बोलतात माहीत नाही तुला. ती बघितली. परत तिथं सगळ्यांना भीती वाटणारा प्राणी म्हणलं की साप. सापाचं पिल्लू होतं काय तर त्याला गावलेलं खात होतं ते, ते कमळाच्या पानामध्ये पलीकडे जाऊन इकडं उडी मारून खात होते त्याला. डेंजर वाटत होतं व्हिडिओ करताना पण असं. खरं प्रोटेक्शन भरपूर आहे इथं. तर त्यानं खाल्लं. ह्यात पूर्ण त्याचा एरिया आहे, इथं दोनच आहेत त्याच्यामध्ये दाखवले तर भरपूर असतील किंवा खाली जाऊन बसले असतील. हे लहान मुलांना खेळण्यासाठी केले इथं, मस्त केले हे. इथं घसरगुंडी वर झोपाळा, ते जिगजॅग वगैरे असतं ना, पाळणा, ते सगळे इथं केले मुलांसाठी. इथे वाघाचं चित्र काढलंय, खरं ते पुढं आहे अजून वाघाचं. आता पुढं आता गेले की आपण पाहू शकतो ते. हे बगीचा, झाड, इथं सगळ्यात जास्त झाडे म्हणले तर चिंचाची झाडे जास्त आहेत ह्या झूमध्ये. तिथं कासवाचं एक इथं, हे आपले लोकल कासव जे असतात ना, कुठे पण मिळतात ते, म्हणजे विहिरीमध्ये, तलावात ते कासव. ते वरती चढत होतं, परत खाली आलं. ऊन जरा जास्त पडलेलं ना, हवा ते गेलं पाण्यामध्ये.
यश तर मजाच केला यशनं भरपूर. इथून थोडं इथं बसलं. इथं बसून परत आम्ही चाललो पुढे. पुढे जाताना हे हॉटेल आलं, इथं थोडा नाश्ता केला, फोटोशूट वगैरे केला. ते मी बोललेलो ना शामरुकाची पिल्ली ती इथं आहेत, ह्या जाळ्यामध्ये ह्यांना ठेवले. तर त्यांची छोटी पिल्ली आहेत ती, म्हणजे ते छोटे असे वाटतात कारण मोठेच आहेत ते. हे बोर्ड सगळे चुकीचेच वाटतात मला तर. परत इथं आम्ही बसलो, जेवण घेऊन आलो तर जेवण केलं, बाळाला जेवण दिलं, पाणी पाजलं बाळाला. थोडी सूज पिन कमी आहे, यश पडला होता ना काल रात्री, सूज पिन कमी झाली, एक झोप पिन झाली त्याची तिथं. चिंचेच्या झाडाखाली बसलेलो आम्ही, चटई वगैरे घेऊन व्यवस्थित आलो होतो सगळी डबा टिफिन. आणि इथं ना आत कचरासुद्धा असं टाकायचं म्हणजे डस्टबिन वगैरे, खाली कचरा टाकला की त्याला फाईन आहे, त्याला पैसे भरावे लागतात. ही चालली डुगडुगी, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला काय सांगा कमेंट करून. पूर्ण झाडी झाडी. तिथून आईस्क्रीम वगैरे खाल्ली. आणि बांबूची झाडे मस्त वाटत होती इकडल्या साईडला नाही. मी पण आईस्क्रीम खाल्लं. नंदिनी बोलली की मी थोडे व्हिडिओ करतो, तुम्ही काय तर खावा, म्हणून आईस्क्रीम खाल्लं. तिथून आम्हाला पुढे जायचं होतं. तिथून फोटोशूट केलं थोडं, असे फोटो काढले. चला बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आता.